नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज जो आपण जो टॉपिक पाहत आहे तो आहे की वाक्यामध्ये जे काही वाक्य मराठी व्याकरणमध्ये आपण पाहतो, या वाक्यामध्ये कर्ता व कर्म कसा ओळखायचा. आता हा जो कर्ता आणि कर्म ओळखण्याचा जे समस्या आहे, जो काही प्रॉब्लेम आहे तो तुम्हाला खूप येतो आणि त्याच्यासाठी मी एक तुम्हाला कधीच तुम्ही पाहिली नसेल, कधी ऐकली नसेल अशा पद्धतीची एक ट्रिक सांगतो. तुम्ही कधीच हे वाक्य कधीच विसरणार नाही याची मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देतो. ठीक आहे, तर पहा वाक्यातील कर्ता आणि कर्म कसं ओळखायचं याच्यासाठी आपल्याला दोन गोष्टी माहीत असणं आवश्यक आहे. एक वाक्यामधलं क्रियापद आणि एक आहे धातू. आता हा धातू काय? हा धातू त्या वाक्यामधल्या क्रियापदामध्ये असते. लक्षात ठेवा, जो काही हा धातू असते हा धातू वाक्यामधल्या क्रियापदामध्ये असते. तर धातू कसा ओळखायचा ते पहिले आपण शिकू. तर पहा, एखादं वाक्य घेतो, तो शाळेत जातो. आता पहा हे वाक्य पहा, तो शाळेत जातो. आता याच्यातलं क्रियापद कोणतं? क्रियापद कसं ओळखायचं? सोपंच आहे. पहा काय करायचं, सगळ्यात शेवटचा जो शब्द राहते ना त्याला झाकून घ्या आणि आता वाक्य वाचा. तो शाळेत, वाक्य पूर्ण झालं काय? नाही, है ना. तो शाळेत वाक्य पूर्ण झालेलं नाही. मग वाक्य पूर्ण होण्यासाठी याची आवश्यकता नाही आहे का ह्या वाक ह्या शब्दाची? सर्वात शब्द सगळ्यात शेवटचा जो शब्द आहे या शब्दाची आवश्यकता आहे. म्हणजे तो शाळेत जातो, या जातो या शब्दाची इथं आवश्यकता आहे. आणि वाक्याचा अर्थ पूर्ण कोण करतो? ह्या जातो. वाक्याचा अर्थ पूर्ण करतो ह्या जातो, म्हणून याला काय म्हणतो आपण? क्रियापद. काय म्हणतो? क्रियापद. लक्षात ठेवजा, हा जातो जो आहे ह्या वाक्याचा अर्थ पूर्ण करतो म्हणून याला आपण काय म्हणतो? क्रियापद. आणि ह्या क्रियापदामध्येच कोण लपला आहे? धातू. तर क्रियापदामधला धातू काढायचा. आता क्रियापदामधला धातू जर काढायचा आहे तर क्रियापदामधलं सगळ्यात शेवटचं प्रत्यय काढून टाका. सगळ्यात शेवटचं प्रत्यय कोणता? तो. हे प्रत्यय आहे, हे काढून घ्या. काय राहते शिल्लक? जा. बस, यालाच काय म्हणते? धातू. हा जो जा आहे ना यालाच काय म्हणते? धातू. आणि या धातूले दोन प्रत्यय लावून पाहिजे, एक नारा किंवा नारी. हा यालाच धातूला प्रत्यय लावायचे कोणते? नारा किंवा नारी. मग जा नारा किंवा जा नारी. आणि एक प्रश्न विचारायचा याला, जाणारा किंवा जाणारी कोण?
प्रश्न विचारायचा कोणता? जाणारा किंवा जाणारी कोण? उत्तर भेटते पहा, तो शाळेत जातो. मग याच्यावर जाणारा किंवा जाणारी कोण? तर तो. लक्षात ठेवजा. काय केलं आपण? क्रियापद शोधला, क्रियापदातला धातू काढला. धातू कसा काढला? सगळ्यात शेवटचा प्रत्यय काढला कोणता? तो. सगळ्यात शेवटचा प्रत्यय तो काढला, जो शिल्लक राहते जा, यालाच काय म्हणते? धातू. आणि या धातूले कोणता प्रत्यय लावला? नारा किंवा नारी. मग जाणारा किंवा जाणारी कोण? तर जाणारा कोण? तो. बस ह्या जाणारा किंवा नारा नारी प्रत्यय लावल्याबरोबर जे जो उत्तर जे भेटते त्यालाच काय म्हणतो आपण? कर्ता. त्यालाच काय म्हणते? कर्ता. मग जाणारा किंवा जाणारी कोण? तर जे काही उत्तर भेटणार आहे तो आहे कर्ता. म्हणजे याच्यामध्ये कर्ता तुम्हाला कोण दिसून राहिलं? तो शाळेत जातो. जाणारा किंवा जाणारी कोण? तो. हा वय कर्ता. समजलं काय? ठीक आहे. मग आपल्याला दोन गोष्टी माहीत पाहिजे, एक क्रियापद आणि एक धातू. आणि क्रियापद मधला धातू काढायचा, त्याचा प्रत्यय काढा, त्याला नारा नारी प्रत्यय लावा आणि जे तुम्हाला मिळते त्यालेच आपण काय म्हणतो? कर्ता. नारा नारी प्रत्यय लावल्यानंतर मग जाणारा किंवा जाणारी कोण? तर तो. हा झाला कर्ता. आता शोधायचा आहे कर्म. तर कर्म कसा शोधायचा? पा, तो शाळेत जातो. ठीक आहे, कर्ता माहीत झाला. अधिक ह्या क्रियाबद्दल दुसरा प्रश्न विचारायचा, जाण्याची क्रिया कोणावर होते? ठीक आहे, पहा मग तो शाळेत जातो, जाणारा कोण? तो. जाण्याची क्रिया कोणावर होते? त्याच्यावरच होते. कोणावर होते? त्याच्यावरच. तो शाळेत जातो, जाणारा कोण? तो. जाण्याची क्रिया जाण्याची क्रिया कोणावर होते? त्याच्यावरच होते. ठीक आहे, एक अधिक दुसरं उदाहरण घेऊ आपण. दुसरं उदाहरण, राम रावणास मारतो. याच्यामध्ये काय करायचं आपल्याला? क्रियापद शोधायचं आहे. क्रियापद कोणतं आहे? मारतो. हा आहे क्रियापद. क्रियापद म्हणजे काय? जो वाक्याचा अर्थ पूर्ण करते त्याला काय म्हणतो आपण? क्रियापद. तर पहा, राम रावणास मारतो म्हणजे तो वाक्याचा अर्थ पूर्ण करते. ठीक आहे, याला काय म्हणतो आपण? क्रियापद. आणि याच्या सगळ्यात शेवटचा प्रत्यय काढू कोणता? तो. प्रत्यय काढा, प्रत्यय काढला मग शिल्लक काय राहिलं? मार. हा मार काय होय? धातू. मार काय होय? धातू. याला प्रत्यय लावायचे कोणते? नारा किंवा नारी. मारणारा, मारणारा कोण? मग मारणारा कोण? कोण मिळते मारणारा? राम. राम कोण आहे मग? कर्ता. कोण याच्यामधला कर्ता? राम. मारणारा कोण? राम. राम कोण आहे? कर्ता. आता दुसरा प्रश्न विचारला कोणाचा आहे? क्रियापद आले. मारण्याची क्रिया कोणावर होते? मारणारा कोण? राम. मारण्याची क्रिया कोणावर होते? रावणास. म्हणजे यालेच काय म्हणतो आपण? कर्म.
लक्षात आलं काय? कर्म मिळाला. कोण आहे? राम. आता हे वाक्य साधे आहे, याच्यामध्ये आपल्याला शोधता येते कर्ता कर्म कोणता आहे. पण काही असे वाक्य आहे का कन्फ्यूज करणारे वाक्य राहते, ते तुम्हाला स-, लक्षात येत नाही आणि त्या वाक्यामुळे आपला जो प्रश्न आहे त्या प्रश्न म्हणजे त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला येत नाही आणि तो प्रश्न आपल्या हातचा जाते. सोपे प्रश्न आहे, सोपी ट्रिक्स आहे. ते ट्रिक्स तुम्हाला मी समोर जे वाक्य घेतो त्याच्यामध्ये सांगतो, लक्षात ठेवजा, लक्षात ठेवजा. वाक्यातला कर्ता आणि कर्म जर शोधायचा आहे तर एकच गोष्ट, दोन गोष्टी माहीत पाहिजे, क्रियापद आणि क्रियापदामधला धातू, त्याला प्रत्यय लावायचे नारा किंवा नारी. आणि एक अधिक ट्रिक्स जे समोरची ट्रिक्स आहे त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो का त्या वाक्यामध्ये आपल्याला कर्म शोधता येत नाही, तो कर्म कसा शोधायचा ते आपण या उदाहरणावरून पाहू. तर पहा, पहिलं वाक्य आहे धोंडू गाय बांधतो, तो शाळेत जातो, श्रावणीला थंडी वाजते, कानात वारे शिरले, नदी सागराला भेटते, तो रेल्वेस लटकून गेला, गवळी धार काढतो. हे सगळे वाक्य जर आपल्याला या सगळ्या वाक्यामध्ये आपल्याला कर्ता आणि कर्म जर शोधायचं असेल तर याच्यामध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाच्या दोन पद्धती माहीत असणं आवश्यक आहे. एक पद्धत कोणती? जर वाक्यामध्ये जर वाक्यामध्ये जर कर्ता वाक्यामध्ये कर्ता जर वाक्याच्या मधात आला असेल, लक्षात ठेवा, वाक्यामध्ये कर्ता वाक्याच्या मध्ये जर आला असेल, वाक्यामध्ये कर्ता हे लिहून घ्या, वाक्यामध्ये कर्ता वाक्याच्या मध्ये आला असेल, वाक्याच्या मध्ये जर आला असेल तर अशा वाक्यात कर्म राहत नाही. शक्यतो शक्यतो अशा वाक्यात कर्म राहत नाही. किंवा त्याच्यामध्ये आतापर्यंत एक्झाम जर पाहिजे, म्हणजे आतापर्यंत उदाहरण जे घेतले त्याच्यामध्ये जर पाहतो तर अशा वाक्यात काय सांगितलं मी, वाक्याच्या मध्ये वाक्याच्या मध्ये जर कर्ता आला तर अशा वाक्यात कर्म राहत नाही, कर्म राहत नाही, कर्मच नाही आहे. समजलं काय? वाक्याच्या मधात जर कर्ता आला तर वाक्यात कर्म राहत नाही, लक्षात ठेव जा. ठीक आहे, वाक्याच्या मधात जर कर्ता आला तर वाक्यात कर्म राहत नाही. त्यानंतर दुसरं टिक दुसऱ्या ह्याच्यात सांगतो, म्हणजे जर ते असं असं कोणतं वाक्य आहे का त्या वाक्यामध्ये कर्म राहत नाही, काय करायचं? क्रियापद पाहायचं. कोणतं? काय असे कोणते क्रियापद राहते का ते क्रियापद त्याच्यामध्ये जाणे येणे म्हणजे हालचालदर्शक क्रियापद राहत असते, हालचालदर्शक है ना, जातो येतो, अशा वाक्यात सुद्धा कर्म राहत नाही. ठीक आहे ना? ठीक आहे. नंबर एक, वाक्यात वाक्याच्या मधात जर कर्ता आला, चांगलं ऐकून घ्या, हेच आहे, हेच ट्रिक आहे. ठीक आहे, वाक्याच्या मधात जर कर्ता आला, वाक्याच्या मधात जर कर्ता आला त्याच्यामध्ये कर्म राहत नाही. दुसरं, वाक्यातले जो क्रियापद आहे, हे जे क्रियापद आहे, क्रियापद कसं? हालचाल दर्शक. कसं? हालचाल दर्शक. हालचाल दर्शक म्हणजे ज्यामध्ये हालचाल आहे, जातो येतो है ना, जाणे येणे असं जर असून याच्यात बी कर्म राहत नाही. ह्या वाक्यात सुद्धा कर्म राहत नाही. लक्षात ठेव जा. दोन गोष्टी सांगितल्या तुम्हाला, समजलं काय? कर्ता भेटते पण कर्म शोधणंच कठीण आहे. दोन गोष्टी आता पहा कशी तुम्ही उत्तर देता पहा. तुम्ही सुद्धा व्हिडिओ पाहता पाहता उत्तर द्या, त्याच्यामध्ये कर्म आहे का नाही आहे. आणि कर्ता शोधणं सोपाच आहे. क्रियापदाला कोणते प्रत्यय लावायचे? पहिले धातू काढायचा, धातूला कोणते प्रत्यय लावायचे? नारा किंवा नारे, नारा किंवा नारी हे प्रत्यय लावा. आणि तुम्हाला कोण भेटते? कोण भेटते? कोण भेटते? कर्ता. कोण भेटते? कर्ता. पहा मग लक्ष द्या इथं. इथं पहिलं वाक्य पहा, धोंडू गाय बांधतो. मग धोंडू गाय बांधतो याच्यातला प्रत्यय काढा तो बांध काय होय? धातू. धातूले प्रत्यय लावा नारा किंवा नारी. मग बांधणारा कोण? बांधणारा कोण? धोंडू. धोंडू कोण आहे? कर्ता. कोण आहे? कर्ता. बांधणारा कोण? धोंडू. धोंडू कोण आहे? कर्ता. दुसरा प्रश्न विचारायचा, बांधण्याची क्रिया कोणावर होते? गाईवर. बांधण्याची क्रिया कोणावर होते? गाईवर. गाय कोण आहे? कर्म. बाय गाय कोण आहे? कर्म. पहा मग बांधणारा कोण? धोंडू. तो कोण आहे? कर्ता. बांधण्याची क्रिया कोणावर होते? गायीवर. गाय कोण आहे? कर्म. याच्या साधे वाक्य आहे, लवकर लक्ष द्या. दुसरं पाहिलं, गेला आला जातो है ना, जाणे येणे. ठीक आहे, जाणे येणे. मग तो शाळेत जातो, जाणारा कोण? तो. कोण आहे? कर्ता. जातो येतो आहे याच्यामध्ये कर्मच नाही राहत. ठीक आहे ना. तो शाळेत जातो, जाणारा कोण? तो. जाण्याची क्रिया कोणावर होते? त्याच्यावरच होते. काय करायचं, जास्त टेन्शन घ्यायचं नाही. जो जातो येतो आहे ना त्याच्यामध्ये कर्म राहत नाही. त्याच्यानंतर श्रावणीला थंडी वाजते. अधिक एक सांगत होतो कोणतं वाक्याच्या मधात जर कर्ता आला तर अशा वाक्यात कर्म राहत नाही. श्रावणीला थंडी वाजते, इथं प्रश्न, इथं काय करायचं? प्रत्यय काढायचा कोणता? ते काढला. मग काय राहिलं? वाज. हा कोण आहे? धातू. हा होय वास काय? धातू. धातूले काय लावायचे? नारा किंवा नारी प्रत्यय लावायचे. मग वाजणारी कोण? वाजणारी कोण? पहा पहा लक्षात ठेव जा, वाजणारी कोण? श्रावणी नाही आहे उत्तर, श्रावणी नाही. पहा वाजणारी कोण? थंडी. हा वय कर्ता, लक्षात ठेव जा, थंडी कर्ता. कर्ता इथं मधात आला, लक्षात ठेव जा, कर्ता मधात आला. वाजणारी कोण? थंडी. कोण होय? कर्ता. लक्षात ठेव जा. मग वाजणारी थंडी ह्या कर्ता मधात आला. वाक्याच्या मधात जर कर्ता आला अशा वाक्यात कर्म राहत नाही. त्याच्यानंतर कानात वारे शिरले, ले प्रत्यय काढा.
मग शिरले, ठीक आहे ना. मग याच्यातला शिर काय होय? धातू. धातूले प्रत्यय लावा नारा किंवा नारी. मग पा, कानात वारे शिरले, शिरणारे कोण? वारे. कर्ता मधात आला. शिरणारे कोण? वारे. कर्ता मधात आला. अशा वाक्यात कर्म राहत नाही. नदी सागराला भेट, त्या वाक्यामध्ये ते प्रत्यय काढा. कोण आहे याच्यामध्ये? भेट. भेट काय आहे? धातू. आणि याला प्रत्यय लावायचे कोणते? नारा किंवा नारी. मग भेटणारी कोण? तर कोण? नदी. नदी कोण आहे? कर्ता. भेटणारी कोण? नदी. तर नदी कोण आहे? कर्ता. आणि भेटण्याची क्रिया कोणावर होते? सागरावर. कोणावर होते? सागरावर. सागर काय आहे? कर्म. सागर काय आहे? कर्म. नंतरचं वाक्य पहा सहा नंबरचं. तो रेल्वेस लटकून गेला. पा गेला, गेला है ना, हालचाल दर्शक आहे. हालचाल दर्शक अशा वाक्यामध्ये कर्म राहत नाही. मग गेला म्हणजे जाणे, जाणारा कोण? तो. पा गेला म्हणजे इथं तुम्ही याचा धातू सांगता येत नाही, लक्षात ठेवजा. अनिश्चित क्रियापद आहे, अनिश्चित सांगता येत नाही, त्याला म्हणतो अनिश्चित क्रियापद. मग हे जे याच्यात धातू सांगता येत नाही, याचा धातू दुसरा घ्यायला लागते. गेला म्हणजे जा, गेला म्हणजे जाना, जाणारा, ठीक आहे. मग जाणारा कोण? तो, है ना. हालचाल दर्शक क्रियापद आहे. अशा क्रियापदामध्ये सुद्धा हालचाल दर्शक क्रियापदामध्ये सांगितलं ना तुम्हाला, हालचाल दर्शक कर्म राहत नाही. म्हणून याच्यात फक्त कर्ता कोण आहे? तो आहे. कर्ता कोण आहे? तो. याच्यामध्ये कर्म नाही आहे. गवळी धार काढतो, काढणारा कोण? गवळी. कोण आहे? कर्ता. लक्षात ठेवजा. आणि काढण्याची क्रिया कोणावर होते? धारीवर होते. लक्षात ठेवजा, हा कर्म आहे. कोण आहे? कर्म. गवळी धार काढतो हा कर्ता आहे आणि काढण्याची क्रिया कोणावर होते? धारीवर होते. ह्या कोण आहे? कर्म आहे. याच्यात कर्ताही आहे आणि कर्म आहे. इथं बा आजी गोष्ट सांगते, सांगणारी कोण? आजी. कोण आहे? कर्ता. कोण आहे? कर्ता. सांगण्याची क्रिया कोणावर होते? गोष्टीवर होते. लक्षात ठेवा, ह्या काय? कर्म. कोण आहे? कर्म. सांगणारी कोण? आजी. सांगण्याची क्रिया कोणावर होते? गोष्टीवर. गोष्ट कोण आहे? कर्म. त्याच्यानंतर पहा, ती तेथे आली. आली हालचाल दर्शक, याच्यामध्ये कर्म नाही आहे. येण्या येणारी कोण? ती. कोण आहे? कर्ता. मग हालचाल दर्शक आहे, याच्यामध्ये कर्म नाही आहे. ह्या वाक्यात कर्म नाही आहे. त्याच्यानंतर मला पपई आवडते. आवड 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 धातू आहे, याला प्रत्यय लावायचा नारा किंवा नारी. मग आवडणारा कोण किंवा आवडणारी कोण? कोण आहे? आवडणारी. आवडणारी पपई. कोण आहे? कर्ता. कर्ता मधात आला. कर्ता मधात आला, याच्यामध्ये कर्म नाही. कर्ता मधात याच्यामध्ये कर्म नाही. सीतेने हनुमानास ओळखले. पा, सीतेने हनुमानास ओळखले. लक्षात ठेवा, कर्ता म्हणजे जो क्रिया करते त्याला काय म्हणतो आपण? कर्ता. जसं मी शिकून राहिलो, ठीक आहे ना. मी किंवा मी इथं लिहित आहे, मी कर्ता, ह्या बोर्ड जो आहे मला सहन करून राहिला आहे ना, मी लिहून राहिलो ना, मग ह्या बोर्ड कोण आहे? कर्म. ह्या बोर्ड कोण आहे? कर्म. मी कर्ता आणि ह्या कोण आहे? कर्म. तर पहा, सीतेने हनुमानास ओळखले. ओळखणारी, ओळखणारा किंवा ओळखणारी कोण? सीता. कोण आहे? कर्ता. लक्षात ठेवा, ओळख आपण क्रियापदाले नारा किंवा नारा नारा किंवा नारी प्रत्यय लावतो तेव्हा आपल्याला कोण भेटते? कर्ता. मग ओळखणारी कोण? सीता. सीता कोण आहे? कर्ता. ओळखण्याची क्रिया कोणावर होते? हनुमानावर होते. म्हणजे हे काय? कर्म. काय? कर्म. त्याच्यानंतरचं वाक्य पहा, मुलीने राजाला पिशवी दिली. हे वाक्य महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. हे मुलीने राजाला पिशवी दिली, देणारी कोण? मुलगी. कर्ता होय. काय होय? कर्ता. आणि देण्याची क्रिया कोणावर होते? पिशवीवर होते, राजावरी होते. समजलं? देण्याची क्रिया कोणावर होते? पिशवीवर होते, राजावर होते. म्हणजे याच्यामध्ये इथंही कर्म आहे आणि इथंही कर्म आहे. कर्म दोन आले. किती कर्म आले? दोन. लक्षात आलं का? कर्म किती आले? दोन. मग जेव्हा दोन कर्म येत असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही इंग्रजीमध्ये शिकले असाल डायरेक्ट ऑब्जेक्ट, इनडायरेक्ट ऑब्जेक्ट. कर्माला आपण काय म्हणतो? ऑब्जेक्ट इंग्रजीमध्ये. तर इथं पहा, एक आहे प्रत्यक्ष कर्म आणि एक आहे अप्रत्यक्ष कर्म. कधीही एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्यक्ष कर्म कशाला म्हणते? तर प्रत्यक्ष कर्म जे निर्जीव असते तिले म्हणते प्रत्यक्ष कर्म. लक्षात ठेवा, जे निर्जीव राहते, निर्जीव है ना, जे निर्जीव असते तिला म्हणते प्रत्यक्ष कर्म, प्रत्यक्ष कर्म. आणि जे सजीव राहते, सजीव, जे सजीव राहते तिला म्हणते, जे सजीव राहते तिला काय म्हणते? अप्रत्यक्ष कर्म, अप्रत्यक्ष कर्म. लक्षात ठेवा, जे निर्जीव राहते त्याला म्हणते प्रत्यक्ष कर्म, जे सजीव राहते त्याला काय म्हणते? अप्रत्यक्ष कर्म. मग याच्यामध्ये पहा, कोण निर्जीव न कोण सजीव. याच्यामध्ये पिशवी कसा आहे? निर्जीव आहे, म्हणजे हा झाला प्रत्यक्ष कर्म. कोणता कर्म? प्रत्यक्ष कर्म. राजा कसा आहे? सजीव आहे, मग हा झाला अप्रत्यक्ष कर्म. समजलं काय? याच्यामध्ये दोन कर्म आहे, याला द्विकर्मक वाक्य म्हणते. कोणतं वाक्य? द्विकर्मक. ठीक आहे. त्याच्यानंतर आजीने नातीला गोष्ट सांगितली. सांगणारी कोण? आजी. हे सुद्धा कोण आहे? कर्ता. आणि सांगण्याची क्रिया कोणावर होते? गोष्टीवरही होते, नातीवरही होते. इथं बी किती किती कर्म आले? दोन कर्म आले. एक हा कर्म आला, हा एक कर्म, त्याच्यानंतर हा कर्म, हा एक कर्म, दोन कर्म आहे. हे द्विकर्मक आहे. मग जे निर्जीव असते त्याले म्हणते प्रत्यक्ष कर्म आणि जे सजीव असते त्याले म्हणते अप्रत्यक्ष कर्म. समजलं? वाक्यातला कर्ता आणि कर्म कसा ओळख ओळखावा. अधिक तुम्हाला जर हे पूर्णचा पूर्ण कोर्स जर करायचा असेल मराठी व्याकरणाचा, तर हा कोर्स फक्त आणि फक्त चारशे नव्याण्णवमध्ये उपलब्ध आहे. ऑनलाईन कोर्स तुम्हाला ऑनलाईन लाईव्ह बॅच आणि रेकॉर्डेड बॅच, संपूर्ण बॅच उपलब्ध आहे फक्त चारशे नव्याण्णव रुपयाचा. आणि हे या- याची व्हॅलिडिटी तुम्हाला फक्त सहा महिन्याची मिळेल. किती? सहा महिने. फक्त चारशे नव्याण्णवमध्ये सहा महिने. आणि व्हिडिओ जर आ- आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि जो दिलेला नंबर आहे त्या नंबरवर तुम्हाला कोर्स मिळून जाईल. कॉन्टॅक्ट करा. फक्त चारशे नव्याण्णवमध्ये कोर्स उपलब्ध आहे.